नमस्कार, मी संदीप कोकाटे आणि आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. अगदी काही दिवसांवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल आचारसंहिता कधीही जाहीर होऊ शकते आणि अशा काळामध्ये सर्वच पक्षातील विविध इच्छुक उमेदवारांच्या अ, गावभेटी दौरे असतील किंवा अ, कार्यकर्त्यांची फिल्डिंग लावणं असेल किंवा पक्षांकडे पक्षश्रेष्ठींकडे आपल्या तिकिटाचं कन्फर्मेशन असेल, या सगळ्या गोष्टींना हालचालींना वेग आलेला आहे. अशातच आपण जर पाहिलं तर कळंब तालुक्यातील अ, जिल्हा परिषद सर्कल वाईज किंवा गटामध्ये आता नेमकं कोणाच्या नावाच्या चर्चा आहेत, कशा पद्धतीनं या सगळ्या उमेदवारांची हालचाली वाढलेल्या आहेत, यावर आपण नजर टाकणार आहोत. आपण सध्या कळंब तालुक्यातील नायगाव जिल्हा परिषद गटातील अ, निपाणी या गावामध्ये आलेलो आहोत. निपाणी येथील अ, न- गावकरी जे आहेत, ग्रामस्थ, मतदार नेमकं अ, कुठल्या उमेदवाराला पसंती देत आहेत किंवा एकंदरीतच या गावामध्ये इच्छुक उमेदवारांच्या बाबतीत काय वातावरण नेमकं निर्माण झालेलं आहे, कुठला अ, इच्छुक उमेदवार यांच्या कामाचा आहे, अ, याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. अ, मला सांगा बाबा, अ, काय वातावरण आहे सगळ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये आता?
काय वातावरण आता इलेक्शन लागलेलं नाही आणखी, तर आता काय होतंय काय माहिती.
थोडंसं हां, बरं. अ, एकंदरीतच अ, आता नावं काही चर्चेमध्ये आहेत. भाजपकडून देखील सरोजिनी राऊत यांचं नाव चर्चेमध्ये आहे. त्यांचं काम आतापर्यंत कसं राहिलेलं आहे किंवा याच्या अगोदर काही कामं झालेत का त्यांच्या माध्यमातून?
काम कसं आहे, त्यांनी त्यांचं घर जरा सुशिक्षित आहे, ते राजकारणाला बांधील आहेत ती काही लोक, आणि त्यांच्यामुळं त्यांचं असं झालेलं आहे की त्यांनी गावामध्ये एक प्रत्येक जी दहा पाच गावं आहेत आसपासचे, त्यांचं गाव आहे मूळ हासेगाव, त्या गावापासून त्यांनी जवळचे दहा पाच गावामध्ये त्यांनी सरकारी योजना ज्या आहेत ती तळागाळापर्यंत पोहोचण्याचं एक नंबरचं काम केलं असल्यामुळे त्यांची शक्यता जास्त
जिल्हा हां जास्त आहे. काय वाटतंय की जर त्यांना उमेदवारी मिळाली निवडून येण्याची शाश्वती?
निवडून शंभर टक्के येण्याची शाश्वतीच आहे. बाकी कोणी माणूसच नाही असा कार्यकर्ता या भागात, या भागात कार्यकर्ताच नाही तसा कोणी.
हम्म. कार्यकर्ता.
हा.
अं, मला हा चला दादा, किती वर्ष वय आहे तुमचं?
बत्तीस.
बरं, काय आहे सध्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये चर्चा कुणा कुणाच्या नावाच्या आहेत हा? आणि त्याच्यामध्ये कामाचा उमेदवार कुठला वाटला तुम्हाला?
आता मी मुळात बीजेपी समर्थक आहे नाही असं बोलल्यानंतर तुम्हाला वाटेल, पण
नाही, समर्थक हे असला तरी तुमची भावना सांगा. <laughs>
अ, सरोजनीताई राऊत मॅडम ह्या ह्यांना म्हणजे एक प्रबळ दावेदार आहेत आणि ते निवडून येतील असा विश्वास पण आहे, कारण त्यांचं काम
हा, बरं, याच्या याच्या अगोदर जी काही त्यांच्या माध्यमातून कामं झाली, तुमच्या एकाला दुसरं काही कामं झाले असतील तर किंवा लोकांची कामं तुम्हाला जी दिसत आहेत असे काही कामं सांगू शकाल का?
असं काम भरपूर काही सांगण्यासारखं आहे. त्यातलं एक मोजके दोन चार कामं सांगतो तुम्हाला की शेतकऱ्यासाठी खेडेगावामध्ये सगळ्यात महत्वाचं शेतरस्ता आहे आणि शेतरस्त्यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे, कारण सहजासहजी कुठलीही गोष्ट होत नाही, पण त्यांच्या मार्फत शेतरस्त्यासाठी लवकर मंजुरी होऊन ती कार्य पूर्णत्वास जाणं ही त्यांच्यासाठी एकदम स- आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
हम्म. बरोबर. जाणार. हम्म.
आणि दुसरी महिलांसाठी एकदम आपल्या राज्यामध्ये फेमस झालेली आणि जी काही सगळं राजकारण त्या गोष्टीवर आहे ती लाडकी बहीण.
त्याच्यावरती
लाडक्या बहिणीसाठी मात्र मी पूर्ण श्रेय त्यांना देईन. त्या भागामध्ये त्यांनी लाडक्या बहिणीसाठी K Y C K Y C form पासून ते लाडकी बहीण अं, अनुदान त्यांचं इथं जनसंपर्क कार्यालय हासेगावमध्ये, त्याच्यामुळे सहजासहजी संपर्क साधता येतोय.
त्याचे छोट्या मोठ्या त्रुटी असतील.
आपण काय आता नागरिक काय प्रत्येक आम आमदार खासदारापर्यंत मंत्र्यापर्यंत काय पोहोचू शकत नाही, पण ह्यांच्यामुळे सहज संपर्क साधता येतो मंत्र्यापर्यंत सुद्धा.
हम्म. अ, हा.
पाठीमागे एकदा अतिवृष्टी झाली होती, त्यावेळेस मात्र शेतकऱ्यासाठी पैशाची खूप अडचण असताना त्यांनी बी बियाणं वाटप सुद्धा एकदम योग्य वेळेमध्ये केलं होतं.
केलेलं होतं. अ, काय सांगाल सर, कशा पद्धतीने या सगळ्या जिल्हा परिषद सर्कलचं वातावरण आहे? इच्छुक उमेदवारामध्ये भाजपकडून सरोजिनी राऊत यांचं नाव अ, म्हणजे आघाडीवर आहे. तिकीट मिळालेलं नाही किंवा तिकिटाची कुठलीही चर्चा नाही, मात्र जर त्यांना उमेदवारी दिली तर काय या ठिकाणी प- प्रभागामध्ये किंवा या सगळ्या जे काही सर्कल आहे त्यामध्ये काय बदल होऊ शकतात किंवा तसे सक्षम उमेदवार वाटतात का?
सरोजिनीताई राऊत या सक्षम उमेदवार आहेत. आमच्या गावापासून थोड्या अंतरावरच आहे त्यांचं.
हम्म.
त्यांच्या घरातील ते सतत मंत्रालयाच्या कार्यालयाशी संपर्कात आहेत. त्यांचं काम चांगलं आहे. शाळा असतील, काही जयंत्या आहेत, या जयंत्यामध्ये जाणे, विद्यार्थ्यांना पुस्तक वगैरे वाटप करणे, असे सामाजिक कार्य ते सतत करत आहेत.
तर
आणि विशेष म्हणजे त्यांचं इथं संपर्क भाजपचं कार्यालय झालेलं आहे.
हम्म.
त्या माध्यमातून समाजामध्ये माहिती मिळत आहे.
नक्कीच. अं, मला सांगा, सरोजिनी राऊत यांचं नाव तर आघाडीवर आहे भाजपकडून, अं, त्यांच्या माध्यमातून काय कामं झालीत?
आहे आहे आणि आमच्या झाले झाले भरपूर कामं झाले. तर शाळेमध्ये, सार्वजनिक ठिकाणी आणि स्वतः मला वैयक्तिक माझे वडील आजारी असताना त्यांच्याकडनं एक लाखाची मदत झालेली आहे मला, एका फोनवर झालेली आहे. वडिलाला सांगितलं होतं की घरी घेऊन जावा, त्यावेळेस वडील खूप आजारी असताना सध्या त्यांना एका फोनवर त्यांनी एक लाखाची मदत केली आणि त्यांनी निधी पाठवून दिला सह्याद्री हॉस्पिटल लातूरला. त्यांच्या माध्यमातून कामं भरपूर झालेली आहेत आणि ते उमेदवारीसाठी पात्र आहेत.
अं, काय वातावरण दादा?
तरुण सरोजिनीताई राऊतच सध्या आहे काम.
बरं, काम काय झालेत का आणि काम इथून पुढे काय वाटतं त्यांच्या काय?
इथून पुढं एकतर विषय म्हणजे कसा आहे, आपल्या गाव शेजारचे आहेत, उठणं बसणं कंटिन्यू आपलं गावात होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि कामाचा राहिला विषय, त्यांचे सार्वजनिक कामं तर कंटिन्यू चालू आहे त्यांचे.
हम्म.
कुणाचं सुख दुःख असो, कुणाचं काही असो, काही अडचण असली, थोडं पण गेलं अगर मदत मागितली, त्यांचं काम झालं नाही असं नाही, काम होणार म्हणजे होणार पूर्ण.
हम्म.
म्हणून पात्र आहेत सरोजिनीताई राऊत, सक्षम उमेदवार आहेत.
सक्षम उमेदवार वाटतात, पुढे कामाचे उमेदवार वाटतात.
हो.
नक्की. काय बरं वातावरण सध्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये?
जिल्हा परिषद सर्कलमध्ये सध्या आता प्रत्येकजण आपल्याला प्रत्येकाला उमेदवारी मागायलेला आहे.
हा, उमेदवारी प्रत्येक जणच मागतंय.
पण काम हां माझ्यापर्यंत आज, अं, दोन चार नाव आले तर पण अं, सध्या अं, जिल्हा परिषदला सरोजिनी ताई राहील आणि पंचायत समितीला राहुल पाटील हे दोन दोन संभाव्य उमेदवार आहेत आणि त्यांनी
मग आता जे तुमच्यापर्यंत नाव आलेत, किती नाव आले तर तरी पाच दहा आहेत. हा, अच्छा, बरं बरं, हे संभाव्य उमेदवार जरी असतील तरी यांचे काम काय आहेत?
होय, काम आहे काम आहे दोघांची कामं चांगली आहेत.
काय एखादं काम सांगा तुम्हाला जे.
अं, सरोजिनी ताईचे बी भरपूर काम आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरण्यापासून सगळी मोफत सुविधा त्यांनी महिलाला, तळागाळातल्या महिलाला दिलेली आहे.
हम्म.
पुन्हा प्रत्येक शेतरस्त्याचे कामं असतील, शालेय साहित्य असेल, विद्यार्थ्याला मोफत व खाऊ वाटप, बरे भरपूर कामं त्यांनी केले आहेत.
तर यापुढे जर त्यांना उमेदवारी समजा भाजपकडून मिळाली तर त्यांचे अं, विजय या ठिकाणी निश्चित होऊ शकतो.
हो हो त्यांचा सगळे जनसंपर्क भरपूर आहे त्यांचा. या जिल्हा परिषदमध्ये सर्कलमध्ये त्यांचे भरपूर कामं केले आहेत. चार ते पाच वर्षापासून तिथे इथं सक्रिय आहेत ते.
सक्रिय आहे, बरोबर, सक्रिय आहे.
हां, त्याच्यामुळे.
तर अं, चला, काय मामा चर्चा सगळ्या जिल्हा परिषद
जिल्हा परिषद चालू आहे चर्चा अशी तर की बा राऊत मॅडमला मिळावं असं चर्चा तर आहे.
चालू आहे,
आमच्या गावात नव्वद टक्के चर्चा तर चालू आहे असं, पण मिळणं ही त्यांनी गरजेचं आहे.
चालू आहे. बरं, का तर का गरजेचं वाटतंय की का गरजेचं वाटतंय तुम्हाला की बुवा त्यांनी मिळालं?
दडारे आ? आतापर्यंत त्यांनी पदावर नस नसताना सुद्धा त्यांनी दहावीस खेड्याची अशी कामं केली की नंबरीची कामं केली त्यांनी त्यांचे.
हम्म. होय. काय वाटतंय की जर पक्षाकडून तिकीट मिळालं किंवा उमेदवारी जाहीर झाली त्यांना निवडून येण्याचं किंवा इथून पुढचे जे काम आहे तुमच्या भागातले, तुमच्या गावांचे, तर ते
हां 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 तर चांगले अतिशय सुंदर कामं होतील. आमच्या गावात बी भरपूर त्यांच्या मार्फत कामं चालू आहेत, भरपूर दिलेले आहेत ते कुठल्या कुठल्या फंडामधले कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये दिलेले आहेत कामं त्यांनी चांगले.
काय वाटतं बरं? काय नेमकं? कोणाची चर्चा?
तर आमच्या गावात बी उत्सुक आहे एक जण.
हो, सांगा की कोण कोण आहे?
हम्म. राहुल पाटील.
बरं. ते पंचायत समितीला वाटतं ना?
हम्म. हम्म, हम्म.
मग ही जिल्हा परिषदला को- कोण आहे, पंचायत समितीला कोण?
म्हणजे राऊत सर.
दोघं दो- दोघाला
हम्म.
बरं. दोघांचं काम चांगलं आहे. तुमच्याकडे येऊ? नाही नाही, म्हणजे आता हे कसं काय आहे, म्हणजे तुमचं काम चालू आहे का दुसरं कोण आहे, काय कोणते सरपंच? हे सरपंच आहे. बरं, सरपंच साहेब, काय चालू आहे वातावरण सध्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये? अं, कुठल्या पक्षाचं अं, म्हणजे एखाद्या वेळेस उमेदवारी पडली तर ती अं, चांगली ठरल किंवा तुमच्या लोकांच्या गावांच्या फायद्यासाठी ठरल आणि कामाचं उमेदवार जी आता सध्या उमेदवारी नाही आहेत कुणाला घोषित, मात्र जी चर्चेत नाव आहे त्यापैकी कोण उमेदवार आहे?
नाही नाही, आता नायगाव गट तर पहिलेपासून बालेकिल्ला हा शिवसेनेचा मानला जातो.
हम्म.
ठाकरे गट स्वतः मी पण वैयक्तिक ठाकरे गटाचं काम करतो.
होय,
पण अं, आता सध्याला जर बघितलं तर आणखी कुणाची चेहरा उघड झालेला नाही.
उघड झाले आहे.
पण ज्यावेळेस चेहरा उघड होईल त्यावेळेस सगळे गणित कळतील आणि काय होईल, जेवढं रणनीती प्रत म्हणजे ठाकरे गट अ, मांडील किंवा बी जे पी मांडील. आणि ह्याच्यात दुस दुसरं नुकसान एक आहे की जर चारही पक्ष जर लोट लढायले, राष्ट्रवादी, ठाकरे गट, शिवसेना, सॉरी शिंदे सेना आणि अं, हे आपलं अं, हा, सगळे पक्षात जर थोडंसं चुरस जास्त राहील राहील आणि जर असं जर मग ठाकरे गट बाजी मारला, हा वैयक्तिक मी माझा पक्ष म्हणून बोलू शकतो.
हम्म. सगळ्याच पक्ष, तुमचा पक्ष.
पण आणि सध्याला तर तुम्ही नायगाव गट सर्कल जर जर अभ्यास केला तर शिवसेना प्लसमध्ये आहे.
हम्म.
आणि दुसरं थोडंसं तुमचे तुमच्या म्हणजे का- का- तुमच्या ह्याच्यामध्ये वातावरण बीजेपी कडून आम्ही स्वतः आम्हाला आता आम्ही विरोधक म्हणून सगळ्यावर वाचून असतो, बीजेपी कडून तिकिटाची शक्यता थोडं सरोजिनीताई जी आहे असं शक्यता आहे. आणि पण शेवटी चुरस राहील आणि प्लस मध्ये ठाकरे गट राहील असं.
काय वाटतंय ठाकरे गटाकडून कोण आहे इथे सध्या इच्छुक उमेदवार?
ठाकरे गटाकडून इच्छुक बरेच आहेत. ठाकरे गटाकडून जवळजवळ आज चार पाच सहा जणांनी इच्छुक व्यक्त इच्छुक मागणी केलेली आहे.
अं, उमेदवारी म्हणजे ते पक्षाकडे मागणी केलेली आहे. बर.
त्यामध्ये प्रबळ दावेदार आहेत अं, अजय पाटील मागच्या वेळेचे अनुभव आहेत, दहा पंधरा मतांनी गेलेले आहेत. आणि तसेच ठाकरे गटाकडून आहे- स- म्हणजे संपर्कात संपर्कात असलेले लोक आहेत. फक्त सरोजिनीताईचं एकच आहे की म्हणजे ह्या ह्या गोष्टी आम्ही बोलू नये, पण तुमच्या स्थानिक राजकारणाकडून किंवा दुसऱ्या फळीकडून सावध राहावा असं माझं एक वैयक्तिक ठाकरे गटाचा पदाधिकारी म्हणून माझं म्हणणं आहे. की हां करू हां हां
नाही, नक्कीच ते पक्षाच्या अंतर्गतच चालतच राहील. अं, काय वाटतं वातावरण काय आहे गावात?
वातावरण काय सरपंच सांगायचे तिच्या योग्यानं.
अरे सरपंच शेजारी बसले म्हणून तसं म्हणू नका, सांगा खरं खरं काय वातावरण आहे?
नाही नाही सध्या तर वातावरण ठाकरे गटाचं आहे बघा. ठाकरे गट पूर्वीपासूनच आणि शंभर टक्के निपाणीमधून दीडशे ते दोनशे मताची लीड असते ठाकरे गटाला,
म्हणजे पूर्वीपासूनच अं, या ठाकरे गटात.
आम्ही लोकसभे लोकस लोकसभेला तीनशे बावन्न प्लस दिलं ओमराज ओम ओमदाली आणि विधानसभेला चारशे अठरा शर्यतीवर प्लस दिलं गाव.
कुठलेही कुठलंही इलेक्शन असो.
होय, कोणासोबत शर्यत लागली त्यांनी गावातल्या?
हम्म. ठीक, विरोधकासोबतच ना, गावात गावातले नाही, गावातले नाही, गावातले विरोधकासोबत नाही, बाहेरच्या समजा तुमचे पदाधिकारी जे असतील गट गटाचे जे प्रमुख आले त्यांच्या त्यांच्यासोबत.
हा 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 आले ते तिथं वरच्या पक्षासाठी.
हो हो.
नक्कीच. अं, निपाणी गावात आपण सध्या लोकांच्या मनात नेमकं काय चालू आहे, इच्छुक उमेदवारांचे नेमकं अं, काय विषय आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय जिल्हा परिषद सर्कलमध्ये वातावरण काय आहे नेमकं? त्यांच्यावर तुम्ही नव्हता का बोलत? तुम्हाला पण बोला. बोला, जाऊ द्या, कोणीतरी बोला एक जण.
सरोजिनी राऊत.
का बरं त्यांना म्हणजे नेमकं वातावरण काय हं?
क्वालिफाईड आहेत, सुशिक्षित आहेत, क्वालिफाईड आहेत.
याच्या पूर्वी काय कामं झाली?
काय दोन वर्ष झालं सक्रिय आहेत ती.
काय वाटतं की जर उमेदवारी मिळाली तुमच्या आजूबाजूच्या जी काही गटामध्ये जी काही गाव आहेत प्रश्न मार्गी लागतील?
हां हां अं, विकासाला चालना मिळेल, विकासाला चालना मिळेल, विकासाला चालना मिळेल.
हं? हं, काय वातावरण सध्या जिल्हा परिषद सर्कल?
पंचायत समितीचा इच्छुक उमेदवार आहे.
तुम्ही तरी इच्छुक आहेत, तुमचं जर वातावरण दुसऱ्याला विचारू, तुम्ही जिल्हा परिषदचं सांगा.
जिल्हा परिषदला काय आमच्याकडे सरोजिनी राऊत आहेत, बीजेपी.
तुम्ही कुठल्या पक्षाकडून आहेत? ते बी बीजेपीचं, तुम्ही बीजेपीचं म्हणणार आहे वातावरण.
हो. हो, बीजेपीचंच होता.
का बरं, का वाटतंय तसं की यांना निवडून देतील किंवा जिल्हा परिषद सर्कलमध्ये पंचायत समिती सर्कलमध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह राहील असं का वाटतं?
कारण सरकारच्या योजनाच तशा आहेत.
हम्म.
लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक योजना आहेत शेतकऱ्यासाठी. बीजेपी सरकारच्या काळापासून बऱ्याच लोकांना योजना मिळाल्या आहेत आणि जे धाराशिव जिल्ह्याला जे नेतृत्व मिळाले राणादादा सारखं, ते आज एक कुठंतरी महाराष्ट्राला <clears throat> दिशा देणारं नेतृत्व ठरायले. त्याच्यामुळे लोकांचा आज विश्वास बसला की बाबा राणादादा हे काम करू शकते जिल्ह्याचं. इतर पक्षाचे लोक ते बोलतात, करतात, मतदानापुरतं काम करतात, पण आज राणादादाचं काम बघितलं तर अख्ख्या जिल्ह्यात काम आहे.
हम्म.
त्यामुळे लोकांचा विश्वास आता लोकांचा बसलाय की बाबा राणादादाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे राणादादावर विश्वास ठेवून लोक त्यांचा मतदान करणार.
देईल. हो, काय चालू आहे चर्चा कुठे? म्हणजे जिल्हा परिषद
भाजप.
काय मग तुमचं भाजपला असू द्या, बाकीची चर्चा काय?
बाकीची चर्चा भाजपची चालू आहे.
खरं खरं म्हणजे जे लोक आहेत तुमच्याकडे ते सारखं माहीत असेल ना?
लोक आहेत ते, हा, ते भाजपची चालू आहे चर्चा.
का बरं भाजपला का वाटतं वाटतं?
चांगला आहे सगळं विकास ते.
एका दुसरं तुमच्या तुम्हाला वैयक्तिक तुमचं काय कामं झाली का?
विकास चांगला आहे झालेला, अशी चर्चा चालू आहे.
हम्म. वाटतंय की भाजपला जर उमेदवारी मिळाली तर निवडून होईल.
हो, हा, विकास आणखीन होईल. हम्म.
इकडे बी- इकडे बोला की काय चालू आहे तिकडे?
नाही नाही फोन पे.
फोन पे करायला हो. जाऊ द्या, भाजप सरकार इकडे इकडे सारखं इकडे कॅमेरा आहे. हा, कुठल्या गावचे? हो, कुठल्या गावचे आहेत तुम्ही?
मी त्यावरच खेळतो.
कुठे? तिकडं धाराशिवमध्ये.
धाराशिवमध्ये
तुमच्या तिकडे काय वातावरण आहे?
बीजेपी.
होय, खरं का उग?
नाही नाही, खरं आहे. हो, कसं म्हणावं,
नाही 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 आधी सगळे बीजेपी म्हणालेत म्हणून तुम्ही बीजेपी म्हणाला.
बीजेपीच आहे, सरकारच तो चांगला आहे.
हम्म. तुम्ही काय अं, म्हणजे काम काय करता तुम्ही?
शेती करतो.
होय, इथं शेती आहे इकडे.
हो.
या होत्या निपाणी येथील अ, ग्रामस्थांच्या आणि मतदारांच्या प्रतिक्रिया. मात्र या प्रतिक्रिया प्राथमिक स्वरूपात जी चर्चा सुरू आहे जिल्हा परिषदच्या अ, उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची, त्यांच्या संदर्भात आपण नेमकं काय मतदार विचार करतायत याच्याबद्दल घेतलेली आहे. मात्र ही कु- चर्चा कुठल्याही पद्धतीनं ठोस अशी चर्चा म्हणता येणार नाही. मात्र जे वातावरण सध्या इच्छुक उमेदवारांच्या बाबतीत घडतंय वातावरण, गावागावामध्ये जी चर्चा आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.